मागे चंद्र झोप लाग बाये, आज माझ्या माईला झोप का ग येत नाही. लिंबुनीच्या झाडामागे चंद्र झोप लाग बाये, आज माझ्या माईला झोप का ग येत नाही. गाय झोपले गोठ्यात, गरट्यात चेवताये, परसात वेलेवर झोपले जाये जोये, आज माझ्या माईला झोप का ग येत नाही. मीठ पापण्या डोळ्याचे हो गाते तुला अंगाये, आज माझ्या माईला झोप का ग येत नाही. देवकीने केले माया, भाग्य यशोदेच्या बाळे, तुझे दुःख घेण्यासाठी, तुझे दुःख घेण्यासाठी पदराची केली झोळी. जगा वेगळी ममता गे, जगा वेगळी अंगाये, आज माझ्या माईला झोप का ग येत नाही. लिंबुनीच्या झाडामागे चंद्र झोप लाग बाये, आज माझ्या माईला झोप का ग येत नाही.